नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदुम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे farmer ID card हे रजिस्ट्रेशन आणखी पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे आता farmer ID card बनलेलं नाही, तर त्यामुळे मित्रांनो आता हे farmer ID card आता मोबाईलवर आता सध्या आपल्याला काढता येणार नाही. तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला ऑनलाईन हे कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो mahagristack.gov.in वर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला लॉग इन विथ CSC या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर इथे आपल्याला मित्रांनो 2-3 प्रकारे आपल्याला इथे लॉग इन करायचं ऑप्शन भेटणार आहे. OTP, biometric हे असे आपल्याला इथे पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपण इथे OTP द्वारे लॉग इन करणार आहोत. तर मित्रांनो, इथे आपल्याला शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून मित्रांनो साईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्याच्या मोबाईल नंबरवरती जे OTP येईल ते OTP आपल्याला इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो चला आपण व्हेरीफाय करून घेऊ. व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो हे आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो इथे काही आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल हे आपल्याला शेतकऱ्याचे इथे टाकायचं आहे, जसे की मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून सुद्धा इथे मित्रांनो तुम्ही साईटला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, ते आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हेरीफाय करून घेतल्यानंतर इथे खाली आपल्याला फार्मरचे डिटेल दिसणार आहे. तर मित्रांनो इथे खाली तुम्ही स्क्रोल करून इथे फार्मरचं नाव जसं मित्रांनो इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर मित्रांनो समोर मराठीमध्ये सुद्धा ते तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. तर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमची कॅटेगरी सुद्धा तुम्हाला निवडायची आहे. जनरल असेल, SC, ST, OBC जे काही तुमची कास्ट असेल तर मित्रांनो तुम्हाला ते इथे तुम्हाला तुमची इथे कास्ट सुद्धा टाकायची आहे. नाव असेल, आधार नंबर असेल, संपूर्ण तुमचे नाव, वडिलाचं नाव इथे आपल्याला टोटल इथे आपल्याला ॲक्युरेट जसं आधार कार्डावर आहे आपल्याला त्या हिशोबाने आपल्याला तुमचं संपूर्ण इथे आपल्याला डिटेल टाकायचं आहे. नाव असेल, डेट ऑफ बर्थ असेल, जे काही तुमचं असेल तर मित्रांनो तुमचा आधार नंबर सुद्धा असेल ते बरोबर आपल्या इथे टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर मित्रांनो इथे फोटो दिसेल. जर कधी कधी सर्व्हरमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो कधी कधी इथे आपल्याला फोटो दिसत नाही, तर मित्रांनो काही तुम्हाला अडचण येणार नाही. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो इथे फोटो कधी कधी दिसत नाही. तर मित्रांनो तर आपल्या इथे खाली एस करायचा, एस करून मित्रांनो आपल्याला नेक्स्ट पुढच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो इथे रेसिडेंटल आपल्याला डिटेल टाकायचा आहे, जसं की आपला ॲड्रेस टाकायचा आहे, तुमच्या गावाचं नाव, त्यानंतर तालुका, तुमचं, त्यानंतर आपले जिल्हा हे आपल्याला इथे टाकायचं आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला इथे जर हे असे ऑप्शन जर पाहायला भेटत नसेल तर तुम्हाला इथे खाली पिनकोड टाकायचा आहे. जर तुमचा जर पिनकोड टाकून जर तुमचा येत नसेल तर मित्रांनो इथे खाली टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्यानंतर मित्रांनो इथे तुमचे हे ऑप्शन सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल आणि ह्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे एडिट करू शकता आणि तुमचे गावाचे नाव, तालुका, जिल्हा हे तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो खाली इथे लँड डिटेल टाकायची आहे आपल्याला, लँड होल्डर डिटेल. तर मित्रांनो इथे तुमचं ओनर असेल तर मित्रांनो जर तुमची स्वतःची जी जमीन असेल तर तुम्ही इथे ओनर सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही भाड्यानं असेल तर इथे तुम्ही ते सुद्धा इथे हे करू शकता. तर मित्रांनो इथे ओनर करून जर खाली ॲज it is असं असायला असं सोडायचं आहे, इथे काहीही करायचं नाही. तर आपण नेक्स्ट बटनावरती क्लिक करू. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे लँड डिटेल आपल्याला टाकायचे आहे. तर मित्रांनो इथे लँड डिटेल टाकल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला स्टेट ऑटोमॅटिकली इथे आलेला आहे. तर त्यानंतर मित्रांनो इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि ते गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ज्या गावामध्ये तुमचे सातबारा आहे. तर ते सातबारा टाका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे तुमचा सातबारावरचा जे तुमचा नंबर आहे, गट नंबर, ते टाकायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्या इथे एका गट नंबरवरती तुमची किती जमीन आहे ते तुमची इथे दाखवते. तर मित्रांनो तुम्ही इथे तुमचं नाव शोधून मित्रांनो तुम्ही तर इथे आपल्याला ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे टिक मार्क करून तुम्ही इथे खाली व्हेरीफाय या बटनावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे ॲड मित्रांनो तुम्ही इथे एकापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही इथे सातबारा तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो इथे सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता सबमिट बटनावरती मी इथे क्लिक करतो. तर मित्रांनो क्लिक केल्यानंतर असा एक इंटरफेस पाहायला भेटणार आहे. जर तुमच्याकडं आणखी सुद्धा जर मित्रांनो तुमच्याकडं सातबारा अवेलेबल असेल तर तुम्ही इथे आणखी ॲड करू शकता. तर मित्रांनो इथे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय, तर मित्रांनो इथे व्हेरीफाय करतो. व्हेरीफाय केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे खाली पाहू शकता इथे ॲज it is मित्रांनो संपूर्ण इथे टिक मार्क करायचा आहे, इथे एस करायचा आहे आणि खाली जे दोन टिक मार्क आहेत इथे सुद्धा तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. तर मित्रांनो इथे खाली तुम्हाला सेव्हचं ऑप्शन येत आहे. जर तुम्हाला सेव्हचं ऑप्शन जर येत असेल तर मित्रांनो सेव्ह ॲज अ ड्राफ्ट हे आपल्याला करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ड्राफ्टमध्ये हे आपलं सेव्ह होणार आहे. मित्रांनो ड्राफ्टमध्ये सेव्ह झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून आपल्याला इथे दुसऱ्यांदा लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो इथे मी शेतकऱ्याचा दुसऱ्यांदा आधार नंबर टाकून मी लॉग इन करतो. तर मित्रांनो लॉग इनचा ऑप्शन आल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस पाहायला भेटेल. तर मित्रांनो आपल्याला कंटिन्यू एडिटिंगवर हे ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली यायचं आहे. तर आपला एकदा फॉर्म आपल्याला संपूर्णपणे नीट वाचून घ्यायचा आहे, कुठे आपलं चूक झालेली नाही. तर मित्रांनो मी इथे तुम्हाला दाखवतो एका ठिकाणी जे थोडीफार चूक झालेली आहे ते तुम्हाला इथे दाखवतो वरती. तर मित्रांनो तुम्ही इथे वरती पाहू शकता.
इथे ह्या पहा, इथे तुम्ही आधार कार्डावर जसं नाव आहे ना मित्रांनो, हे थोडे इथे नावामध्ये चूक झाली होती. तर मित्रांनो इथे तुम्ही नाव दुरुस्ती करा. दुरुस्ती केल्यानंतर मित्रांनो इथे 100% होईल. 100% झाल्यानंतर मित्रांनो इथे रेड कलरचं जे नाव आलं आहे ते ऑटोमॅटिकली ग्रीन होईल हे असं. तर मित्रांनो तुम्ही इथे एकदा फॉर्म डबल तुम्ही चेक करून पहा. चेक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही डबल इथे टिक मार्क करा, येस करा आणि खाली दोन ठिकाणी टिक मार्क आहे तिथून संपूर्ण डबे इथे टिक मार्क करून तुम्ही इथे सेव्ह ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे सेव्हचं ऑप्शन आलेलं आहे, तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही इथे सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो इथे मी सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे OTP व बायोमॅट्रिक ह्या दोन ऑप्शनने तुम्ही इथे हा फॉर्म सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आम्ही इथे OTPद्वारे आम्ही इथे क्लिक करणार आहोत. तर मित्रांनो इथे शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. टाकल्यानंतर मित्रांनो जनरेट OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे OTP आलेला आहे. तर मित्रांनो OTP आम्ही इथे OTP टाकून इथे आम्ही सबमिट बटनावरती मी क्लिक करतो. तर सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हेरीफायचा सक्सेसफुलचा मेसेज येईल. तर मित्रांनो ही आपल्याला स्क्रीनशॉट काढून ठेवायचे आहे. तर स्क्रीनशॉट जर काढत नसाल तर मित्रांनो तुम्ही इथे डाउनलोड PDF हे ऑप्शन आहे, तर तुम्ही इथे डाउनलोडसुद्धा करू शकता. डाउनलोड करून मित्रांनो ही प्रिंटसुद्धा काढून तुम्ही शेतकऱ्याला देऊ शकता. तर मित्रांनो हे 3 पेजचं PDF आहे, हे तुम्ही प्रिंट काढून तुम्ही शेतकऱ्याला द्या. तर मित्रांनो आपल्याला हे झालं आहे आपलं सक्सेस. तर मित्रांनो आपल्याला इथे आधार नंबर टाकून आपल्याला इथे स्टेटससुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो इथे स्टेटस आपल्याला पेंडिंग हे दाखवत आहे. तर मित्रांनो हे आपल्याला पेंडिंग आहे. तर मी तुम्हाला दुसरा एक आणखी एक दाखवतो, दुसऱ्या शेतकऱ्याचा आधार कार्ड टाकून त्याचा स्टेटस ते सुद्धा तुम्हाला इथे मी दुसऱ्या शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकतो. तर नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे चेक करू शकता, इथेच त्या शेतकऱ्याचा स्टेटस अप्रूव्ह असं दाखवत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, हे इथे तुम्हाला अप्रूव्ह दाखवत आहे. तर मित्रांनो हा होता एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.